Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी बघा, आषाढ स्पेशल आहे. आषाढमध्ये खूप प्रकारचे पदार्थ केले जातात, तळणीचे म्हणा, गोडव्याचे म्हणा, लाडूचे तर भरपूर प्रकार करतात, लेकींना वगैरे देतात आषाढमध्ये लाडू करून. तर बघा, आज मी त्यातलीच एक रेसिपी हेल्दी लाडू घेऊन आलेली आहे. आणि हे लाडू एवढे खुसखुशीत आहेत ना आणि एवढे झटपट होतात की आणि हे चवीला पण अप्रतिम लागतात. तर आज आपण करणार आहोत ज्वारीच्या पिठाचे लाडू. हो, हे एकदम हेल्दी आणि पौष्टिक लाडू आहेत आणि हे मस्तपैकी दहा ते पंधरा दिवस असे सहज बाहेर डब्यामध्ये टिकतात. खूपच मस्त आहे. आणि आज हे आपण गुळाचे करणार आहोत, साखरेचा ह्याच्यामध्ये अजिबात आपण वापर करणार नाही आहोत, म्हणून हे हेल्दी आणि पौष्टिक लाडू आहे. ज्वारीचं पीठ बघा आपल्या घरी इथं असतंच, भाकरी आपण करतो त्याचं पीठ, त्याच पिठाचे आज आपण लाडू बघणार आहोत. साधे सिंपल आहेत रेसिपी. तो तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नवीन कोणी आलं असेल चॅनलवर तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज लाईक करा. नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करत असते, तर रेसिपी करून बघा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा आणि कशी वाटली रेसिपी प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि या आषाढ महिन्यात तुम्ही असे पदार्थ करून बघा. चला आपण पटकन वेळ न लावता पटकनच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी तीन वाट्यानं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा, या वाटीने मी तीन वाट्या पीठ घेतलेलं आहे ज्वारीचं. त्याच्यामध्ये मी पाऊण वाटी गव्हाचं पीठ ॲड करते. गव्हाचं पीठ तुम्हाला टाकायचं नसेल ना तर तुम्ही बारीक रवा, झिरो साईजचा रवा भेटतो ना, तो तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. किंचित मीठ घे घेतलेलं आहे. हे बघा, मिक्स करते व्यवस्थित असं छान. आणि इथे मी पाव वाटी तूप घेतलेलं आहे. तुम्ही तूपच्या ऐवजी तेल पण घेऊ शकता. तूप वितळून घेतलेलं आहे, घट्ट घेऊ नका, नाहीतर मग त्याच्यामध्ये तुपाचं प्रमाण जास्त होतं आपण घट्ट घेतल्यावर. मी आता हे तूप पाव वाटी, छोटी बघा छोटी वाटी आहे, छोटी मी पाव वाटी घेतलेलं आहे. चांगलं पिठाला लावून घ्यायचं आहे. बघा छान अशी मूठ तयार होते आहे पिठाची. तर आता हे मी एक ग्लासभर दूध घेतलेलं आहे. दुधाने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं दुधाचा असा अंदाज घेऊन त्याच्यामध्ये पिठामध्ये ॲड करून ते आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. जसं आपण कणिक मळतो ना, भाकरीला वगैरे पीठ मळतो, तसंच सेम मळून घ्यायचं आहे. पीठ बघा छान मळून घेतलेलं आहे. हे बघा, चांगलं असं पीठ मळून घेतलेलं आहे बघा, छान असं मऊसूत पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता हे आपण हे बघा छान अशी त्याची मूठ तयार होते आहे. असंच पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता हे मी पाच ते सहा मिनटं बाजूला ठेवते. दूध घेतलेलं बघा तेवढं सगळंच घेतलं, ह्याच्यामध्ये ते ॲड झालेलं आहे दूध. एक ग्लास ह्याला लागलेला आहे आणि किंचित मी वरून दोन तीन चमचे अजून घेतलेलं होतं दूध. तर आता ह्याला मी झाकून बाजूला ठेवते चार ते पाच मिनटं. आणि आता एका साईडला तेल गरम करत ठेवते, म्हणजे आपले छान असे मुठे तयार होईपर्यंत मंद आचेवर तेल पण तयार होईल. आता तेल बघा एका बाजूला ठेवलं आहे, पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. तर आता हे बघा पीठ छान असं तयार झालेलं आहे. तर हे बघा अशा मुठ्या करायच्या आहेत. तुम्ही ह्याच्या पुऱ्या पण करून घेऊ शकता छोट्या छोट्या अशा. तर आता हे मी हातानेच अशा मुठ्या करून घेते आहे, नाहीतर तुम्ही ह्याची भाकरी थापून तुम्ही भाजून पण घेऊ शकता. आता हे अशा प्रकारे बघा मी सर्व मुठ्या करून घेते. सर्व पिठाचे बघा छान असे व्यवस्थित मुठ्या करून घेतलेल्या आहेत आणि एका साईडला तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आता बघा मी इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे, तुम्ही तेलाऐवजी तूप पण घेऊ शकता. थोडंसं पिठाचा गोळा टाकून बघितला आहे, पीठ चांगलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये कढईमध्ये पुरतील एवढ्या मी सगळं ते टाकून घेते. मोठे आहे बघा. आणि टाकल्यानंतर तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच आपल्याला पलटी करायच्या नाही आहेत, त्या दोन ते तीन सेकंदाने ते पलटी करून घ्यायचे आहे. आणि त्याचा रंग असा छान असा डार्क करून आपल्याला गोल्डन डार्क काढायचा आहे. पूर्ण असं लालसर नाही करायचं आहे, गोल्डन डार्क काढायचे आहेत आपल्याला. म्हणजे त्याच्याने लाडूला रंग पण छान येतो आणि ते दिसायला पण खूप सुंदर दिसतात. आता हे मी मुठ्या इथे तळून घेतलेले आहेत. तुम्ही मुठ्याऐवजी तुम्ही भाकरी भाकरी जसं आपण करतो ना तसं करून तुम्ही तव्यावर भाजून पण ते घेऊ शकता, किंवा छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्या आणि त्याचं पण तुम्ही तळून घेऊ शकता. हे लाडू मस्त राहतात, अगदी दहा ते पंधरा दिवस मस्त असे बाहेर डब्यामध्ये लाडू राहतात आणि हे चवीला पण खूप छान लागतात, अप्रतिम लागतात. तर बघा मी छान असं गोल्डन डार्कमध्ये तळून घेतलेले आहेत मुठ्या. आता मी अशाच प्रकारे दोन्ही पण मी जेवढे आहेत मुठ्या त्या मी तळून घेते.
मुठे आपल्या बघा तळून झालेले आहेत. मस्त रंग किती सुरेख आलेला आहे बघा, सर्वांचा एकसारखा रंग आलेला आहे. ह्यांना आपण थोडंसं मी थंड करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे जे असे ना थंड झाल्यावर असे हे जे तुकडे करून घ्यायचे आहेत, काप करून घ्यायचे आहेत छोटे छोटे, कारण हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे जे आपल्याला छान अशी रवाळसर अशी ह्याची पावडर करून घ्यायची आहे.
पूरी बोतल चढ़ा ली थी।
हे बघा, हे असे हे जे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, सर्व हे जे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही ते हाताने पण असं चुरून घेऊ शकता. तर आता हे थोडं थोडं करून आपल्याला मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे.
तो उनकी सजा क्या माफ हो जाएगी?
हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. जे कोणी फर्स्ट टाईम करणार नाही हे लाडू त्यांना पण एकदम सहज जमतील असे हे लाडू आहेत. तर हे बघा, मिक्सरमध्ये मी लावून घेतलेलं आहे. छान त्याचा असं आहे बघा, रवाळ अशी त्याची पावडर झालेली आहे मस्त. आणि ज्या भांड्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ना त्या भांड्यामध्ये बघा, मी आता या मोठ्या भांड्यामध्ये मी घेतलेलं आहे. छान असं रवाळ करून घेतलेलं आहे. कुठे कुठे दाणे असतील ना मोठे तर ते हातानेच काढून घ्यायचे.
भी यही चाहता कि सम्मान से तेरा सर हमेशा
मस्त असं रवाळ त्याचं पावडर झालेली आहे. आता हे बघा, दुसऱ्या ह्याचं पण मी तसंच मिक्सरला लावून घेते. हे तुकडे ना असे मिक्सरमध्ये दोन तीन बॅचमध्ये लावून घ्यायचे, एकत्र टाकू नका मिक्सरमध्ये. हे बघा, छान अशी रवाळ पावडर करून घेतलेली आहे. हे बघा किती मस्त दिसते आहे ना, रंग पण सुंदर आलेला आहे. हे कोणी लाडू खाताना बोलणार पण नाही की हे ज्वारीच्या पिठाचे लाडू आहे. जारूच्या पि ज्वारीच्या पिठाचे पण दोन तीन प्रकारे लाडू बनतात. आई आज हे पहिली पद्धत आहे. हे बघा, मी थोडंसं आता याच्यामध्ये वेलची पावडर घेतलेली आहे.
वो बदला ही क्यों नहीं? और फिर बदला नहीं,
वेलची पावडर ह्याच्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया.
बदलाव।
हे मधल्या मधल्या वेळेमध्ये छोट्याशा भुकेसाठी पण हे आपण लाडू करून खाऊ शकतो. कुठे पिकनिकला वगैरे जाताना पण आपण हेल्दी पौष्टिक हे लाडू खाऊ शकतो.
अच्छा चाल चलन की वजह से कुछ ही सालों में मेरी
आता इथे बघा, मी हे गूळ किसून घेतलेला आहे दीड वाटी. ज्या वाटीने पीठ घेतलेलं होतं ना तीन वाटी, तर त्याच वाटीने बघा मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे किसून. एका साईडला पॅन ठेवलेला आहे गरम करत. त्या पॅनमध्ये बघा आपल्याला मी एक ते दीड चमचा याच्यामध्ये वितळलेले तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला हे गूळ घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅस बघा मी फास्ट ठेवते आहे, कारण पॅन थोडा गरम होण्यासाठी वेळ लागतो. एकदा पॅन गरम झाला ना की गॅस मंद आच करायची आहे आणि आपल्याला हे गूळ चांगलं पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. आणि गुळामध्ये अजिबात पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही आहे, फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, गुळाचा पाक करायचा नाही आहे.
बोलिए, ड्रग फटे को नाम पर कौन सिंह जो करेगा?
गूळ बघा वितळ पॅन गरम झाला ना की गूळ पटापट वितळतो, जास्त फक्त त्याला चमच्याने हलवत राहायचं असतं. मी गॅस बंद केलेला आहे, गूळ चांगला आपला वितळलेला आहे. आता हे गूळ डायरेक्टली जे आपण तयार केलेलं आहे पीठ लाडूचं मिश्रण त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. हे बघा सर्व पॅनमधलं मी गूळ त्याच्यामध्ये घेते आहे आणि आता हे पटापट सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तीन वाटी ज्वारीच्या पिठाला दीड वाटी गूळ हे एकदम अचूक प्रमाण आहे. जर कोणी पहिल्यांदा हे लाडू करणार असतील ना त्यांना पण सहज असे जमतील लाडू. लाडू हे तुम्ही कधी केले नसेल तर तुम्ही करून बघा. ज्वारीचं पीठ तर आपल्या घरी असतंच, त्याच पिठाचे हे मी लाडू केलेले आहे. काही त्या लाडूसाठी ॲडिशनल पीठ वगैरे दळून आणलेलं नाही आहे. खूप छान लाडू होतात. हे बघा किती छान पटकन मिक्स झालेलं आहे. गूळ वितळून घेतलेला आहे आपण, ते एकदम गरम असतं म्हणून मी सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेतलेला आहे आणि आता बघा ते मी हातानेच मिक्स करून घेते आहे. छान हे बघा हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त छान असं रवाळ लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर दिसत आहे ना. तेवढेच हे लाडू अप्रतिम लागतात करायला आणि खायला पण एकदम चव त्याची एकदम छान लागते. रोज सकाळी एक लाडू खाल्ला ना तरी भरपूर आहे हा लाडू एकदम. हे बघा छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आणि हे जे लाडू एकदम सहज बांधले जातात. लाडूचं मिश्रण बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे बघा हे मी छोटे छोटे लाडू बांधून घेते. काय होतं ना, आपण लाडू मोठे बांधतो आणि आपण एखाद्याला असे घर म्हणजे लाडू दिले तर कोणाला अर्ध लाडू खायचा असेल तर मग तो लाडू अर्धा तसाच राहतो. म्हणून मी हे नेहमी लाडू करताना ना छोटे छोटेच बांधते, म्हणजे अर्ध लाडू करायचा काही प्रश्नच येत नाही. छोटे छोटे लाडू असले ना की ते बरोबर आपला एक लाडू खाल्ला जातो. हे बघा छान असा लाडू बांधून झालेला आहे. किती सहज बांधला आहे ना लाडू, हे बघा.
एकदम मस्त ताजे ताजे ज्वारीच्या पिठाचे लाडू, मस्त असे हेल्दी पौष्टिक लाडू. हे बघा, अजून एक तुम्हाला मी लगेचच लाडू बांधून दाखवते. बघा किती सहज लाडू बांधला जातो आहे. आणि हे लाडू करायला काहीच वेळ नाही लागत, एकदम पटकन होतात. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये लाडू आपले तयार होतात ज्वारीचे. हे बघा, आणि कोणतीही पूर्वतयारी न करता दहा ते पंधरा मिनिटात आपले हे लाडू तयार होतात. मस्त लाडू बांधले जातात आहे. तर चला मी आता अशाच प्रकारे सर्व लाडू पटकन असे बांधून घेते. लाडू बघा सर्व बांधून झालेले आहेत. मस्त लाडू किती छान दिसत आहेत ना, हे बघा,
खैर कोई बात नहीं, आपके लिए कुछ करते हैं।
छान असे आपले लाडू झालेले आहेत मस्त.
काफी घटिया बात।
तुम्ही पण कधी केले नसेल तर नक्की करून बघा. खूप हेल्दी पौष्टिक लाडू आहेत हे ज्वारीच्या पिठाचे. आषाढ महिन्यामध्ये भरपूर असे प्रकार केले जातात, म्हणून मी ही लाडूची रेसिपी तुमच्याबरोबर आज शेअर करते आहे. तर तुम्हाला कसे लाडू वाटले तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि लक ह्या आषाढीला तुम्ही नक्की लाडू हे करून बघा आणि आवडले तर प्लीज मला कमेंट करा. तुमच्या मैत्रिणींबरोबर, घरच्यांबरोबर ही रेसिपी शेअर करा आणि लाडू एकदा तरी करून बघा. खूप मस्त हेल्दी पौष्टिक लाडू आहेत हे. चवीला तर अप्रतिम होतात, खूपच छान लागतात हे लाडू आणि हे खूप खुसखुशीत होतात लाडू. हे बघा, तोंडामध्ये टाकताच ते विरघळतात असे हे ज्वारीचे पिठाचे लाडू आज आपण केलेले आहे. तर रेसिपी कुठेही स्किप करू नका, रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी आवडल्यावर प्लीज सबस्क्राईब लाईक करा.
बाहर आ गया ना तो स्यापा पड़ जाएगा।
सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.
अच्छा तो आप है सिम।